माझी आई बसली आणि ती म्हणते मी खूप बोलते. तर तिची इच्छा आहे की आता तिला कॅमेऱ्यात यायचं आहे आणि माझ्या व्हिडिओमध्ये ती दिसली पाहिजे. ती म्हणते माझा एकदा कॅमेऱ्यात घे, मी बघ किती बोलते. तर आपण चला थोडं जवळ जाऊया आणि काय
बोला.
ए बाबा गप्प
बोलते या बघूया. बोला आई साहेब, बोला.
तिकडं बाहेर.
इथं बोलाय नाही की इथे.
तू बोल आधी, तू लय बोलते म्हणते ना, बोल
हम्म मी लय- आता मी काय बोलायचे?
आता. म्हणलीस की
तू सांग मला काय काय बोलायचं ते.
बोल, तुला काय वाटतं नवऱ्याबद्दल सांग.
अरे दे बरं आणलं हे मला जरा जाण्याचा नाही.
कसलं कसलं
तो काय दात
बघा मामा
दात बघ कसले निघले ते.
स्वतःच्या नवऱ्याबद्दल किती भारी बोलते आणि तो का नवरा तिथं बसला.
असं हे
बोला
तुम्ही बोलावं.
तू, बोल आधी, मग त्यांच्याकडे जातो मी. हा, काय म्हणायचंय तुला सांग नवऱ्याबद्दल स्वतःच्या.
हो.
काय म्हणायचं, बसले तर तिथं गुलप्लेट टोकूच घातलंय.
बरं आता मी मराठीत साधं प्रश्न विचारतो तुला.
टकूच टकूच घातलंय,
I I हा
इंटरव्ह्यू
काय माघार घेतलाय, चहा प्यायले तर आता
इंटरव्ह्यू, आईचा इंटरव्ह्यू पहिल्यांदा. थांब आता मी ऐकतो. बरं आई, तू लग्नाच्या आधी कोणत्या गावात राहत होती?
आईचा इंटरव्ह्यू
गोतवडीत.
तो लग्नाच्या आधी.
लग्नाच्या आधी कोणते?
अरे कराडला कराडला.
कराडला राहायची.
हम्म.
मग तुला लग्नाच्या आधी मामा बघायला आलं समजा, तू त्यांना चहा दिला का पोहे बी नाश्ता दिलता करून?
अरे देवा, मी नव्हती ते, मी वड्यानं उड्या हाणत येत होती जायला.
तू वड्याला होती बरोबर आहे. मग घरी ते मामा येऊन बसलं होतं का आधी?
काय माहिती, माझ्या आधी येऊन बसलं होतं.
मग मग ते बघायचा कार्यक्रम कसा झाला तुमचा?
मग आमच्या आईनं हे धरलं मला, नेलं घरात, इडी घातली.
हा, तुला कळत नव्हतं म्हणायचं इतकं त्यावेळेस. हा हा आणि पब्लिक बघा आता आजच्या इंटरव्ह्यूचा आनंद घेतोय, खूप हसते ती.
हा नव्हतं.
तर चला वळूया आपल्या प्रश्न मंजुषेकडे, इंटरव्ह्यूकडे, आईचा इंटरव्ह्यू.
अहो, सांगा की नीट नीटकं तुम्हाला काय
हा,
सांगते नाही की थांब की ऐक. हा
परत मग मला नेलं, बसावलं पुढं.
हसायचं नाही, सांगा.
मग तू लाजली का मामा लाजलं?
आ मी बघितलंच नाही मामाकडे.
बर, मग काय झालं पुढं?
हा. परत मग आमच्या आई वडील आले, चुलता आला, बसली मग.
हा,
त्यांचं बोलणं काय झालं मला काय माहिती.
मामा झोपला.
मग तुमचं बोलणं झालं. सुपारीचा कार्यक्रम कधी धरला मग? पटापटी कधी ठरली? त्यावेळेस फोन नव्हता ना तुमच्याकडे?
काय विचारतोय बरं.
फोन नव्हता ना त्यावेळेस तुमच्याकडे?
फोन नव्हतं ता त्यावेळेस आमच्याकडनं.
मग तुमचा निरोप कसा कळायचा इकडला तिकडला?
त्याच्या दोन महिन्यांनी फुटली सुपारी.
दोन महिन्याने.
हम्म.
माझं
अगं पाय दात निघते.
मग तू तुम्ही मुलीच्या घरच्या या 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 या
आता कारभार कारभार.
आता आय तुमच्या घरच्यांनी वेळ जास्त लावला निर्णय घ्यायला का नवरदेवाच्या घरच्यांनी वेळ लावला जास्त?
नवर देवाच्या घरट्यानी वेळ लावला त्यांचा ना आजाच वारला.
आज वारला का?
हे बाबा होय.
मग त्याच्यामुळे त्यांनी दोन महिने थांबले आणि मग सुपारी करून घेतली.
हा.
सुपारी कुठे झाली? इथं तुझ्या माहेरात झाली.
रणगावला. हम्म.
किती लोक आलती सुपारीला?
बरीच होती.
दहा बारा होते.
बरीच होती.
बरीच होती आणि दहाच होती.
दहा बारा.
भागवत नाना तुम्ही गेलता का?
हा?
तुम्ही गेलता?
मी नव्हतो गेलो.
कांबळे मास्तर होता.
गेलते मला सांगतोय मला.
आता भागवत नाना आले ते नाही. आपण काय करू आता थोड्या वेळाने तुमच्याकडे पण वळतो मी, तोपर्यंत आधी आईचं बोलून घेतो.
माझ्याकडे नको बोलू. आम्ही बायका बघतच होतो पहिले आमच्या.
सुपारी सुपारी झाल्या मग तुमचं लग्न कुठं ठरलं?
तिथंच ठरलं रणगावला.
मग तुमच्या राहत्या घरीच माहेरातच लग्न होतं?
हा माहेरातच.
कुठलं इथं झालं का बा माझं लग्न? काय सांगतो, इथं झालं.
कुठं झालं मग नेमकं की कुठं झालं लग्न? तुझं तुलाच माहित ना.
आ, तिथं झालं लग्न गोतवडीत, पण जमवा जमी म्हणतो यानं.
आता लग्न कुठं झालं ते इथं वरती रणगावमध्ये
मग लग्न आता आपण हळूहळू विचारतोय ना तुम्हाला सगळं. अरे कुठं?
काय इथं झाले लग्न.
तिथं झालं गोतवडीत.
बरं, गोत गोतंडीत झालं, सासरी लग्न झालं, नवरदेवाकडे लग्न होतं, बरोबर आहे का?
हं.
बरं आता ठीक आहे. आता तुमचं विचारू का
माझं लोक माझं ते माझं माझं लय बायका झालं काय विचारतो.
किती बायका झाल्या तुमच्या?
म्हणजे तिसरी बायको होती मला.
तर मित्रांनो आपण आता पुढचा व्हिडिओ भागवत नानावरती बनवूया.
हा, ठीक आहे तिथं जा की आता.
एक तीन बायका आणि फजिती आहे का असा विषय आपला पुढच्या व्हिडिओचा.
आणि मामाला उठवला.
तर चालवलं आता आपण आईचं थोडं अजून वेगवेगळे प्रश्न विचारू. तर लग्न झाले बाय तुला करमलं का मग इकडं सासरे?
नव्हतं करमत.
मग तू किती वेळा गेली माघारी माहेरला?
आता बघ किती वेळा लई वेळा गेली की.
म्हणजे असं करमना म्हणून गेली का आपलं काय कार्यक्रमाला गेली, सणासुदीला गेली?
कार्यक्रमाला जायची, लग्नाला जायची, करमत नव्हतं तेव्हा बी जायची.
ए बघा बघा ते.
बसतोय म्हणा ना.
बर, हे
परत मामा यायचं मागणं.
तुला न्यायला.
हम्म. आम्ही इथे यायचो मग रणगावातनं चालत जायचो कारखान्यापर्यंत.
पण त्या काळात बस नव्हती ना तुम्हाला तिकडून?
नव्हती, चालत जायचं होतं वालचेनगरला.
हां, बस त्यांची.
<laughs> बरं बस कर की.
आधी बाबा आधी जाय.
आता आता आपल्याला कसं आता गाड्या आहे त्या, सायकल आहे त्या मुलांना शाळेतलं जायला.
ए बाबा इकडे जाऊच तर बरं का. ए पोरा मामा इकडे जाऊ, हे आधी जाऊ पोचवायचा.
मामा ना म्हणजे बायकोला एसटीनं बसून द्यायचं आणि बायकोच्या आधी ते पोचवायचं सासरे.
हा ते त्याच्या आधी तिथे जाऊन पाहिजे.
तर असू दे आता, चालते तेवढ्या तेवढ्या गोष्टी. आता आपण पुढचा टॉपिक घेऊ.
माझं नको
हां,
आता मा
माझं माझं नको.
आता ही आपल्या घरातली लोक आहे ती.
आजीला म्हणून तुम्ही किती वाजता वांगी तोडाय गेलता, किती वाजता तोडली वांगी?
आता आजच्या आपल्या व्हिडिओचे ही सगळे आपले पुरावे आहेत हा इथं. तर चला बघूया आपण आता पुढचा टॉपिक घेऊ आईचा. सगळ्यात महत्त्वाचा विषय आता आहे तुमच्या लग्न झाल्यापासून सगळ्यात आनंदाचा एक किस्सा सांग मला. तू सगळ्यात आनंदी कधी होती लग्न झाल्यापासून? आ
तुला काय माहित बाबा, आता येते मला बाबा.
बोल आता. माहिती आहे तुला हसा येतंय, कितीतरी तुझा किस्सा घडला असतील आयुष्यात, पण एक असा असतो ना की आपल्याला म्हणतात का ना मरेपर्यंत.
अरे तुला काय माहित आहे, बाबा घाबरीच नाही, पण
थांबा आता, काय झालं तर
बाबा घाबरीच नाही. किती चांगलं होतं नाही हो.
थांबा थांबा, ते दुःखी असेल आणि आपला आनंदी क्षण आता विचारतोय आपण. तुला कधी असा आनंद झालता की तुला कायम लक्षात राहील शेवटपर्यंत असा?
मग काय ते टेंटच्या मागं ताणलेलं वय
ते आनंद होता का?
तर मित्रांनो आता हिला काय समजा नाही, आनंदाचा किस्सा तिला काय आठवण आहे.
उरसाला मला म्हणायचं
आता दुःखाचं बरंच किस्सा असेल, आता दुःखाचा आपण बघा ते काय सांगते ऐकून घेऊ. आता दुःखी तुला कधी वाईट वाटलं होतं आयुष्यात, इतकं दुःख झालं नव्हतं ते आता तुला आठवते, अशी गोष्ट सांग.
नाही आठवत होतं मग.
सांग कुठला एक किस्सा.
कुठली वय
हां बोल बोल, चालूच आहे रेकॉर्डिंग, सांग. लाजू नको, कोणाला घाबरू नको, सांगा.
आमचं पिल्लू उठलं म्हणावं.
ऐ काय झालं सांग, मध्ये बोलायचं नाही.
आणायला लावून द्यावं सकाळ आणायला लावलं नाही. आणायला लावून फक्त.
मोबाईल कुठे कुठे मोबाईल तुझा? सांगा. ये तू म्हणली की लय बोलते आता, सांग की मी विचारतोय की तुला.
तर काय मग बोलले की आता का अजून काय बोलायचं अजून?
आता मगाशी आपलं काय चाललं होतं, एका आनंदाचा किस्सा सांगायचा.
हा.
थोडा टाइमपास झाल्यानंतर मित्रांनो आता बघूया आयला काय आता दुःखी घटना तिला आठवणा झाली. आता एक असाच प्रश्न विचारतो तिला काय आठवतंय का बघूया आपण. तर आई, तुमचं जे लग्न होतं त्या दिवशी, सोपा प्रश्न विचारतो तुला.
हम्म, हम्म,
हां इकडे बघून बोलायचा. हां, तर तुमच्या लग्नात जेवाय काय काय केलं तर?
हम्म. बुंदी केलती, बुंदीचा भात होता, परत वा भाजी होती वांग्याची.
हां हां हां
हा, अजून काय, माणसं लई होती, ट्रॅक्टरनं आलतं आमचं वराड.
मग ट्रॅक्टरने वराड आलतं का?
हम्म, रणगावातनं
मग तुमचे जेवण, लग्न झालं जेवण ही झाली, वराड ट्रॅक्टरने आलं तर मग तो कोणत्या गाडीत बसून आले इकडं सासरी?
एस टीनं.
लग्न झालं तू इष्ट नाही इकडं आली आणि वराड ट्रॅक्टरने आलं का इकडं?
हां. नाही नाही, लग्न झाल्यावर वराड जात नाही होय.
लग्न झाल्या मग नवरी नवरदेव गाडीत येतात का नाही आता?
हां, आता पहिलं नव्हतं, इथंच लग्न होतं.
मग मी तेच विचारतो हिला तरी लक्षात येणार. हा <laughs>
हा, मग लग्न लावल्यावर ट्रॅक्टरच जाते ती, माघारी गेलती ट्रॅक्टरमध्ये.
तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओ उद्या अजून एक बनवूया. आता थोडं आयला काही जास्त सुचत नाही व्हिडिओमध्ये बोलायला, गडबडून जाते.
<laughs>
खरं आहे का नाही?
नाही नाही, तू काय म्हणला लग्न लावल्यावर मग कशी गेली माघारी, कशी आली?
गडबडते का ना? मग मग तुझं लग्न सासरे झालं म्हणल्यावर तू मला कशी म्हणते मी एसटीनं गेली?
अरे इथं लग्न झालं, ट्रॅक्टरमध्ये वराड आलतं, मग वराडात मग जाता गेली, परत मला ने आल्या, परत एसटीनं आली.
ती गेली. हां, बर बर.
परत पाच दिवस पाच दिवस राहिली, परत नेलं मला माघारी अजून.
आता बस आता. हां, आता राहिलेला आपण पार्ट दुसऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड करूया. तोपर्यंत आता व्हिडिओ सगळा बघा मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> हाय पोरी बघतेले बाबा जावाय म्हणते काय.
आणि आता असंच आता आईचं मी गमतीशीर व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही बघायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ बघितला आहे, असाच व्हिडिओ आता तुम्ही उद्या पण नक्की बघा. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया उद्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.